Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आपण लास्ट व्हिडिओमध्ये B.Com first year accounting, Tally तसेच इकॉनॉमिक कम्युनिकेशन अशा सर्व प्रश्नपत्रिका आपण पाहिलेल्या आहेत. कोणता प्रश्न किती गुणांसाठी असेल तर ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण B.Com first year second semester April मेमध्ये 2023मध्ये झालेला हा question paper आहे. तर यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन विचारले होते तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मॉडर्न बिझनेस कम्युनिकेशन, तर याचा जो काही प्रश्न आहे, question paper आहे, तर यामध्ये कोणते क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत तर बघा, याच्यासाठी तुम्हाला टायमिंग असेल 10 ते 1, म्हणजेच 3 तासाचा तुम्हाला वेळ असेल. गुण असतील 75. तर 75 मार्काचा हा प्रश्नपत्रिका आहे. तर यातील आपण प्रश्न अभ्यासणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला कुठल्याही म्हणजेच तुमचा अकाउंटिंग असेल, अर्थशास्त्र असेल, जो काही तुमचा पहिला क्वेश्चन आहे तर तो पहिला क्वेश्चन पूर्ण पेपरमध्ये तुम्हाला किती मार्कासाठी विचारण्यात आला आहे तर 20 मार्कासाठी. तर हा जो कम्युनिकेशन पेपर आहे तर हा सुद्धा यामधील पहिला प्रश्न आहे, हा तुम्हाला सोडवणे अनिवार्य आहे. तर प्रश्न पहिला आहे, आदर्श व्यावसायिक पत्राचे गुण लिहा. तर बघा, आदर्श व्यावसायिक पत्राचे गुण लिहा हा प्रश्न 20 मार्कासाठी आहे आणि हा कंपल्सरी आहे. याला कुठल्याही प्रकारचा ऑरमध्ये क्वेश्चन विचारण्यात येत नाही. जे विद्यार्थी मराठी मीडियमचे आहेत त्यांनी मराठीमध्ये सोडवायचा आहे. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियममध्ये आहेत ते इंग्लिशमध्ये सोडवायचं आहे. जे तुम्हाला सोपं जाईल त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकतात. तुम्ही म्हणाल की मी इंग्लिश मीडियममध्ये आहे, मला मराठीमध्ये लिहिलं तर चालेल का? तर हो चालतं, परंतु तुम्हाला जर प्रश्न पहिला जर तुम्ही मराठीमध्ये लिहिला तर तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला मराठीमध्येच लिहावे लागेल. काही विद्यार्थी असे करतात की पहिला प्रश्न इंग्लिशमध्ये सोडवतात, दुसरा मराठीमध्ये सोडवतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही क्वेश्चन जर तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये सोडवलात तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार नाही, तुमचा विषय जाऊ शकतो. त्यासाठी तुम्ही लिहिलात तर इंग्लिशमध्येच लिहा, लिहिलात तर मराठीमध्येच लिहा. त्यानंतर तुमचा दुसरा प्रश्न असेल, म्हणजे दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला होता, प्रभावी श्रवण कौशल्याचे महत्त्व लिहा. तर प्रभावी श्रवण कौशल्याचे महत्त्व लिहा हा प्रश्न तुम्हाला 15 गुणासाठी विचारण्यात येतो. दुसऱ्या प्रश्नासाठी ऑरमध्ये तुम्हाला दुसरा प्रश्न विचारण्यात येतो. तर प्रभावी सादरीकरणाचे तत्त्वे स्पष्ट करा. तर प्रभावी सादरीकरणाचे तत्त्वे स्पष्ट करा 15 गुणासाठी, म्हणजेच दुसऱ्या प्रश्नामध्ये 2 प्रश्न विचारले जातात, त्यामधील तुम्हाला एक प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, तर तिसरा प्रश्न हा सुद्धा तुम्हाला 15 गुणासाठी विचारण्यात येतो. गेल्या वेळेस 2023मध्ये विक्रीपत्र म्हणजे काय आणि विक्रीपत्राची वैशिष्ट्ये विशद करा आणि याच्यासाठी ऑरमध्ये दिलेला होता सोलार पॅनल खरेदीसाठी सन सोलार कंपनी लिमिटेडला चौकशी पत्र लिहा. अशा पद्धतीने तिसऱ्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला ऑर क्वेश्चन विचारण्यात येईल. तिसऱ्या प्रश्नामध्ये 2 प्रश्न विचारले जातील, त्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न सोडवायचा आहे. गुण असतील 15. त्यानंतर बघा चौथा प्रश्न, आयात व्यापाराची प्रक्रिया सविस्तर स्पष्ट करा. ऑर असेल व्यावसायिक पत्रातील सर्वसामान्य चुका कोणत्या आहेत तर ते लिहा. तर चौथा क्वेश्चनसुद्धा 15 गुणासाठी असेल. तर चौथ्या प्रश्नातील 2 प्रश्न दिलेले असतील, त्यामधील तुम्हाला कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, write short notes on any 2, थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही 2. प्रश्न पाचवा तुम्हाला 10 गुणासाठी विचारला जाईल. त्यामध्ये तुम्हाला 4 प्रश्न विचारले जातील. त्या 4 प्रश्नातील फक्त तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला विचारण्यात आला होता व्यावसायिक पत्राचे महत्त्व स्पष्ट करा, दुसरा होता मुलाखत, तिसरा होता विनंतीपत्र, चौथा होता आयात निर्यात व्यापार. तर अशा पद्धतीने टिपालियामध्ये 4 प्रश्न विचारले जातील. एका प्रश्नासाठी 5 गुण, असे तुम्ही 2 प्रश्न सोडवलात तर तुम्हाला 10 गुण भेटून जातील. तर अशा पद्धतीने हा तुमचा 75 मार्क्स जे आहेत तर अशा पद्धतीने तुम्हाला दिलेले आहेत. पहिल्या प्रश्नासाठी 20, दुसऱ्या प्रश्नासाठी 15, तिसऱ्या प्रश्नासाठी सुद्धा 15 मार्क, चौथ्या प्रश्नासाठी सुद्धा 15 मार्क्स आणि जो काही शेवटचा पाचवा प्रश्न आहे त्याच्यासाठी 10 मार्क. अशा पद्धतीने पूर्ण तुमचे एकूण 75 मार्क्स होतात. यामध्ये पास होण्यासाठी तुम्हाला फक्त 30 गुण घ्यायचे आहेत. जर काही अडचण असेल किंवा काही नोट्स जर तुमच्याकडे अवेलेबल नसतील, जर पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. Teligram Channel ची लिंक तुम्ही जॉईन करू शकता. त्यावरती तुम्हाला question paper तसेच काही नोट्स हवे असतील तर त्या तुम्हाला भेटून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. धन्यवाद.